केंद्रीय गृहमंत्री amit shah आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांची रात्री उशिरा सह्याद्री अतिथीगृहावरती बैठक. दोघांमध्ये जवळपास 20 मिनिटं चर्चा झाली आहे. मुंबईमध्ये श्री लक्ष्मीनारायण मंदिराच्या 150व्या जयंती उत्सवाचं आयोजन. केंद्रीय गृहमंत्री amit shah कार्यक्रमाला उपस्थित राहतील. बाळासाहेब असते तर operation sindoor साठी मोदींची गळाभेट घेतली असती. nanded मधल्या सभेमधून amit शहांचा uddhav thackeray ना टोला. pakistan च्या तरुणांनी दहशतवादाच्या विरोधात पुढाकार घ्यावा, भाकरी खा सुखानं जगा, अन्यथा आमची गोळी आहेच, मोदींचं गुजरातमधल्या भुजच्या सभेमध्ये वक्तव्य. दहशतवाद पोसणाऱ्या सरकारच्या विरोधात आवाज उठवा, पंतप्रधान नरेंद्र मोदींचं pakistan च्या जनतेला आवाहन. राज्य मंत्रिमंडळाची आज दुपारी 3 वाजता बैठक. पावसामुळे झालेल्या नुकसानीचा बैठकीमध्ये घेतला जाणार आढावा, तसंच नुकसानीचे पंचनामे करून मदतीचे निर्देश सुद्धा दिले जातील. संजय राऊतांनी आधी shiv sena संपवली, आता मनसे सुद्धा संपवणार. ठाकरे बंधूंच्या एकत्रीकरणाविषयी राधाकृष्ण विखे पाटील यांची प्रतिक्रिया. राजकारणामध्ये मतभेद असतात, मात्र मनभेद नसतात. उद्धव आणि राज ठाकरे यांनी एकत्र यावं असं आम्हाला सुद्धा वाटतं, हर्षवर्धन पाटील यांची प्रतिक्रिया. तसंच दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित याव्यात असंही वाटतं, पाटील यांचं वक्तव्य. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणामध्ये आणखी 5 जणांना बावधन पोलिसांकडून बेड्या. हगवणे पिता पुत्रांना आसरा दिल्यामुळे माजी मंत्र्यांच्या मुलासह 5 जणांना अटक. 5ही आरोपींना आज न्यायालयामध्ये हजर केलं जाईल. आत्महत्येच्या दिवसापर्यंत वैष्णवीचा हगवणे कुटुंबियांकडून छळ झालाय. पोस्टमॉर्टम रिपोर्टमधून ही धक्कादायक माहिती समोर येते आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगेंनी घेतली कसपटे कुटुंबियांची भेट. वैष्णवीच्या आईवडिलांची भेट घेऊन त्यांनी सांत्वन केलंय. सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबानं घेतली कसपटे कुटुंबाची भेट. धनंजय देशमुख, वैभवी देशमुख आणि राजश्री देशमुख हे उपस्थित होते. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी घेतली कसपटे कुटुंबियांची भेट. आरोपींना कठोरातली कठोर शिक्षा व्हावी अशी ही मागणी केली आहे. लातूरचे माजलगावचे माजी आमदार RT Deshmukh यांचं अपघातामध्ये निधन झालंय. गाडी स्लिप होऊन सुरक्षा कठडा तोडून 4 वेळेला उलटली आहे आणि त्यामुळे हा अपघात झालाय. मंत्री पंकजा मुंडेंकडून RT Deshmukh यांच्या कुटुंबाचं सांत्वन. तातडीनं कार्यक्रम रद्द करून मुंडेंनी घेतली देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट. राज्य शासनाचा नवा आदेश जारी. राज्यामधल्या सर्व कार्यालयांमध्ये मराठीचा वापर बंधनकारक. परिपत्रक काढून जिल्हाधिकाऱ्यांकडे दिली अंमलबजावणीची जबाबदारी. मिठी नदी घोटाळा प्रकरणी अभिनेता दिनो मोरियाची चौकशी पूर्ण. सोमवारी तब्बल 8 तास आर्थिक गुन्हे शाखेकडून दिनो मोरियाची चौकशी झाली आहे.
मिठी नदी घोटाळा प्रकरणी अभिनेता दिनो मोरियाने केला अटकपूर्व जामिनासाठी अर्ज. आज किला कोर्टामध्ये या याचिकेवरती सुनावणी होण्याची शक्यता आहे. भिवंडी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवरती खासदार बाळ्यामामा नाराज. नालेसफाईचा बाळ्यामामांनी घेतला आढावा. नालेसफाई पूर्ण झाली नसल्याचा बाळ्यामामांचा आरोप आहे. भाडेतत्वावरील इलेक्ट्रिक बस करार रद्द करा, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचे निर्देश. शिवशाही बसेसचे रूपांतर हिरकणी बसमध्ये केलं जाणार आहे. देशामध्ये वाढत्या कोरोना रुग्णांमुळे चिंता सुद्धा वाढली आहे. सक्रिय रुग्णांची संख्या 1000च्या वर गेली आहे आणि आतापर्यंत 10 जणांचा मृत्यू झाला आहे. ठाणे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये काल 6 कोरोना रुग्णांची नोंद झाली. ठाण्यामध्ये एकूण 36 कोरोनाचे रुग्ण आहेत. mumbai महानगरपालिका क्षेत्रामधील ए, बी आणि ई विभागामधील काही परिसराचा पाणीपुरवठा 28 मे रोजी बंद राहील, तर काही भागामध्ये कमी दाबानं हा पाणीपुरवठा होणार आहे. आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्याची राष्ट्रवादीचे मुख्य प्रवक्ते आनंद परांजपे यांची मागणी. आव्हाड बेजबाबदारपणे रिक्षा चालवत महानगरपालिकेपर्यंत आल्याचाही आरोप. बीडमध्ये वाल्मिक कराडला व्हीआयपी ट्रीटमेंटच्या आरोपाच्या नंतर कारागृह अधीक्षकांची बदली. कारागृह अधीक्षक बक्सार मुलानी यांची बदली झाली आहे. रत्नागिरीहून रामराजे चांदणे हे रुजू होणार असल्याची माहिती. लातूरमध्ये रविकांत तुपकर आक्रमक झाले. शेतकऱ्यांना कर्जमाफी तात्काळ देण्याची तुपकरांची मागणी. मागण्या मान्य न झाल्यास गनिमी कावा पद्धतीने आंदोलन करण्याचा इशारा. बीडमध्ये कृषी सहाय्यक कर्मचारी बेमुदत संपावर. शेतकऱ्यांविषयी सहवेदना व्यक्त करत कर्मचाऱ्यांचा पंचनामे करण्यासाठी पुढाकार. राज्यामधल्या 8,500 कृषी सहाय्यक कर्मचारी 5 मे पासून बेमुदत संपावर. अमरावतीमध्ये कामगार आयुक्तालयासमोर प्रहारचं फाशी आंदोलन. शासनाने सुरक्षा रक्षकांच्या भरतीच्या संदर्भात काढलेल्या नव्या परिपत्रकाचा निषेध. परभणीमध्ये 4 कृषी विद्यापीठांची 29 मे रोजी संयुक्त कृषी संशोधन बैठक. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह राज्यामधील चारही कृषी विद्यापीठामधील कुलगुरू आणि 300 शास्त्रज्ञांचा सहभाग. छत्रपती संभाजीनगरमधील संतोष लड्डांच्या घरामधील दरोड्याच्या प्रकरणी पोलिसांकडून संशयित गुन्हेगाराचा एन्काउंटर. अमोल खोतकर असं या संशयित आरोपीचं नाव आहे. वडगाव कोल्हाटीमध्ये अमोलने पोलिसांच्याच अंगावरती गाडी घातली आणि पोलिसांवरती फायरिंग केल्याचं पोलिसांचं मत. बीडच्या गेवराईमधील गढी पुलावरती कारचा भीषण अपघात झालाय. कार डिव्हायडरमध्ये जाऊन अडकली. कारला बाहेर काढणाऱ्यांना भरधाव ट्रकची धडक, 6 जणांचा मृत्यू. नागपूर हैदराबाद महामार्गावरील जाम रस्त्यावरती सोयाबीनने भरलेल्या ट्रकनं पेट घेतलेला आहे. या ट्रकला आग लागल्यामुळे ट्रक सोबतच इथल्या सोयाबीनचं सुद्धा मोठं नुकसान झालंय.
शिवसेनेच्या जिल्हाध्यक्ष निलेश घारे यांनी स्वतःच रचला स्वतःच्याच गाडीवरती गोळीबाराचा डाव. पोलीस संरक्षण मिळावं आणि शस्त्र परवाना मिळावा यासाठी त्यांनी गोळीबार केलाय. 3 आरोपींना पुण्यामधून अटक झाली. दुचाकीला धक्का लागल्यावरून वाद झाल्यामुळे कार चालकाची हत्या. घाटकोपरच्या पूर्व द्रुतगती महामार्गावरची खळबळजनक घटना. हत्या करणारा आरोपी गजाआड. गोंदियामध्ये गांजा बाळगणाऱ्यांवरती कारवाई. कारवाईमध्ये 2 लाख रुपयांच्या रोकडसह 600 ग्रॅम गांजा जप्त करण्यात आला. कोस्टल रोडवरती वरळीमधून नरिमन पॉइंटला जात असताना कारचा भीषण अपघात झालाय. सुदैवाने जीवितहानी झाली नाही आहे. जालन्यामध्ये 2 सख्या भावांचा बुडून मृत्यू झाला. जुनेद सय्यद आसेफ आणि अयान सय्यद आसेफ अशी मृतांची नावं आहेत. दोघेजण तलावामध्ये पोहण्यासाठी गेलेले असताना पावसामुळे पाणी वाढल्यामुळे हे दोघेही बुडाले. छत्रपती संभाजीनगरमध्ये पाण्यासाठी भाजपच्या पदाधिकाऱ्यांवरती आंदोलनाची वेळ. सिडको वॉर्ड अधिकारी ऑफिस समोर आंदोलन. आंदोलन केल्यामुळे भाजप शहर उपाध्यक्ष संजय चौधरी यांच्या विरोधामध्ये शासकीय कामात हस्तक्षेप केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. पाकिस्तानसाठी हेरगिरी करणाऱ्या ज्योती मल्होत्राला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी. फॉरेन्सिक रिपोर्टची पोलीस करणार तपासणी. एलओसीवरून बेपत्ता झालेल्या नागपूरमधील महिलेचा शोध लागलाय. महिलेला पाकिस्तानी प्रशासनानं बीएसएफच्या ताब्यात सोपवलंय. कुस्ती महासंघाचे माजी अध्यक्ष भाजपचे माजी खासदार ब्रिजभूषण सिंह यांना दिलासा. ब्रिजभूषण यांच्या विरोधामधील क्लोजर रिपोर्ट दिल्ली न्यायालयाने स्वीकारला. लैंगिक छळाचे होते आरोप. आकाश अंबानी महिन्याभरामध्ये पाचव्यांदा साईंच्या दरबारी. आयपीएल सामन्यांच्या पार्श्वभूमीवरती आकाश अंबानींनी घेतलं साईंचं दर्शन. mumbai इंडियन्स काल विजय मिळवण्यामध्ये अपयशी. पंजाबकडून 7 गडी राखून पराभव. अंतिम फेरी गाठण्यासाठी खेळावा लागणार एलिमिनेटर आणि क्वालिफायर. आज आयपीएलमध्ये लखनौ विरुद्ध आरसीबीची लढत आहे. लखनौ या सामन्यामध्ये विजय मिळवून आरसीबीचं गणित बिघडवू शकतं, तर आरसीबीसाठी हा सामना टॉप 2च्या दृष्टीने महत्त्वाचा आहे.